जर सिल्क तुम्ही जाळलं त्याचं हवेत रूपांतर होतं, दहा टक्के राख होते, बाकी टोटल तिची एअर तयार होऊन जातो.
हां. हं.
पॉलिस्टर जाळलं तर त्याची गोळी तयार होते बघा.
हां.
आणि मूळ हात मागावर तयार झाली का पॉवर लूमवर ते जर ओळखायचं असेल तर ही बॅक साईड जी आहे पैठणीची बघा,
हां. हां.
कुठेही तुम्हाला फरक जाणवणार नाही, सेम टू सेम दिसते.
कळणारच नाही की हां.
म्हणजे आता जर तुम्ही इथे हा एक पक्षी बघा, हा खालून जसा बघितला तसाच बॅक साईडला पण दिसतो.
करेक्ट.
ही paithani ओळखण्याची पद्धत आहे. paithani दोन्ही साईडनी सेम दिसते, कोणताही धागा अडकत नाही, कोणतेही नेट लावावं लागत नाही ओरिजिनल पैठणीला.
सेम दिसते. हं.
चांगल्या क्वालिटीचं सिल्क हे असं जर गोळामोळा केला आपण बघा असं, तर इतर साड्या गोळा केल्या का परत नीट होत नाही, पण paithani अशी आहे का हिला असं झटका परत क्लिअर होऊन जातं बघा, परत त्याला कुठेही सुरकुत्या राहत नाही.
हां. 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 चुरगळतात. हां. ओ येस.
इथं गादी नाही, असा हात जरी फिरवला तर पूर्ण क्लिअरिटी येते.
हां.
ही त्याची हा फरक सिल्कचा.
हा फरक आहे सिल्कमधला. ओरिजिनल पैठणी कशी ओळखायची हे तुम्हाला आता कळलं असेल. तर नेक्स्ट टाइम आपल्याला कोणी फसवता कामा नये.
ही बॅक साईड आहे.